संध्याकाळ झाली की मुलांना भूक लागते, भाजी पोळी तर मुलं बिलकुल खात नाही. ही रेसिपी मुलांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. शिवाय मुलांच्या टिफिनसाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे आणि हेल्दी पण आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी बनवण्याकरता मी दोन sweetcornचा वापर केलेला आहे. एका sweetcornचे दाणे काढून मी मिक्सर पॉटमध्ये बारीक करून घेते आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे जाडसर असं बारीक करायचं आहे, अगदी पेस्ट बनवायची नाही आहे. बस अशा प्रकारे आपल्याला जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी दोन sweetcornचा वापर केलेला आहे. तुम्ही एका sweetcornमध्ये देखील बनवू शकता. एक sweetcorn मी बारीक करून घेतलंय आणि एका sweetcornचे दाणे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये काही साहित्य ॲड करायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला आपण बारीक केलेली sweetcornची पेस्ट होती ती ॲड करायची आहे. त्याचबरोबर वाटीभर बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. त्याचबरोबर चार उकडलेले बटाटे आपल्याला इथे किसून ॲड करायचे आहे. इथे मी दोन sweetcorn करता चार बटाटे घेते आहे. तुम्ही जर एकच sweetcorn घेतला तर दोन बटाटे यूज करू शकता. पूर्ण बटाटे इथे मी किसून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरचीचे काप, एक चमचा चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे एक चमचा रेड चिली फ्लेक्स ॲड करायचे आहे. आणि आपण इथे हे sweetcornची रेसिपी बनवतोय त्यामुळे चटपटी होण्याकरता इथे मी एक चमचा चाट मसाला वापरलेला आहे. एक वाटी भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे आणि या सगळ्या मिश्रणाला बाइंडिंग करता इथे मी पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर ऐवजी तुम्ही बेसन ॲड करू शकता. बेसन ॲड करायचं नसेल तर ब्रेड जे आहेत, फ्रेश ब्रेड घ्यायची, त्याला बारीक करायचं, ते देखील तुम्ही इथे एक वाटी ब्रेड बारीक केलेले यूज करू शकता. ब्रेड नसेल तर तुम्ही एक वाटी पोहे घ्यायचे, त्याला मिक्सर पॉटमध्ये छान बारीक करायचं, पोहे देखील ॲड करू शकता. तर इथे तुम्हाला मी चार ऑप्शन दिलेले आहेत, तुम्हाला जे आवडेल ते ऑप्शन तुम्ही इथे यूज करू शकता. सगळं साहित्य आपण एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या मिश्रणापासून आपण दोन रेसिपी बनवू शकतो. एक म्हणजे sweetcornचे patties बनवू शकतो किंवा आपण याचे भजी देखील बनवू शकतो. यामध्ये आपण बटाटा कॉर्नफ्लॉवर घातलाय त्यामुळे हाताला थोडंसं चिकटतं, त्यामुळे आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि बस याला छान असे पॅटीसचे आपल्याला शेप द्यायचे आहे. तर बस अशा प्रकारे आपण हे, अ, सगळे patties इथे बनवून घेऊ शकतो किंवा तुम्हाला जर patties नसेल बनवायचे तर तुम्ही इथे अशा प्रकारे छोटे छोटे भजे देखील बनवू शकता. इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले कुठलीही गोष्ट तळायच्या आधी आपल्याला इथे मिरच्या तळून घ्यायच्या असतात, त्यामुळे छान मिरचीचा जो स्वाद आहे तो तेलामध्ये उतरतो. तर मस्त अशा मिरच्या तळून घेतल्या आहे. आता यामध्ये आपल्याला छोट्या छोट्या आकाराची भजी टाकायची आहे. इथे गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. गॅसचा फ्लेम जर तुम्ही लो ठेवला तर भजी तेलामध्ये सुटू शकतात किंवा अगदीच गॅसचा फ्लेम हाय ठेवला तर भजी लगेच रंग पकडतील आणि आतून कच्ची राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती छान असा सोनेरी रंग येईल तोपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची आहे.
तर sweetcornची कुरकुरीत भजी आपली इथे रेडी झालेली आहे. दिसायला अगदी सुंदर दिसत आहे आणि त्याहूनही जास्त याची टेस्ट आहे. सध्या बाजारामध्ये फ्रेश असे sweetcorn यायला लागले आहेत, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघाल. आता जर तुम्हाला खूप जास्त ऑइली आवडत नसेल तर याच मिश्रणापासून आपल्याला अशा प्रकारे पॅटीस बनवून घ्यायचे आहे आणि एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून इथे आपल्याला हे पॅटीस शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. असा रंग आला की पॅटीसला परतून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. पॅटीसला छान सोनेरी ब्राऊन रंग आल्यावर आपल्याला पॅटीस हे काढून घ्यायचे आहे. तर अगदी कमी तेलामध्ये हे आपले पॅटीस इथे रेडी होतात. सकाळ झाली की मुलांच्या टिफिनमध्ये काय द्यावं असा प्रश्न आपल्याला पडतो, तर असे झटपट पॅटीस आपण इथे मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतो. हे सगळं मिश्रण आपण रात्रीच रेडी करून ठेवायचं आणि सकाळी पटापट पॅटीस बनवून शॅलो फ्राय करून घ्यायचे. मुलं अगदी आवडीने टिफिन फिनिश करतील. तर असे हे झटपट पॅटीस तुम्ही इथे बनवू शकता आणि खायला अगदी मस्त लागतात. एक पॅटीस मी तुम्हाला तोडून दाखवते, वरतून क्रंची आणि आतून अगदी सॉफ्ट. यामध्ये sweetcornची टेस्ट अगदी भारी लागते, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर मग मला पटापट कमेंट करा की तुम्ही sweetcornपासून अजून काय काय रेसिपी बनवता आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, माझ्या JyotisRecipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. रेसिपी बघण्याकरिता धन्यवाद.